यात प्रत्येकाची उत्तरं वेगळी वेगळी असतील. देव सगळ्यात सुंदर आहे, तो तर आहेच, कारण जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा. त्याची रचनाच एवढी सुंदर आहे तर त्याच्या सुंदरत्वाचं वर्णन काय करायचं? पण सांसारिक दृष्टीने पाहायला गेलं, तुम्ही म्हणाल मृत्यू का सुंदर आहे? एक व्यक्ती झोपला होता, त्याच्या स्वप्नामध्ये त्याची मृत्यू आली. तो मृत झालेला, त्याने त्याचा मृतदेह पाहिला. सगळे हाताची घडी घालून उभं टाकलेले, सगळे विचारतायत काय झालं, कसं झालं. तर काही लोक मधातल्या मधात हसतायत का बरं झालं गेला. तेव्हा त्या व्यक्तीचा हात, तो व्यक्ती सांगतो की माझा हात एका व्यक्तीने पकडला आणि जेव्हा मी त्याच्याकडे पाहिलं तो दुसरा कोणी नव्हता, तो माझा देव होता. मी पाहिलं माझं शरीर पडलेलं होतं, लोक रडत होते आणि देवाने माझा हात पकडलेला होता. मी देवाला विचारलं तू का आलास? तेव्हा देव मला बोलला की तू दिवसातनं फक्त दोन क्षण मला दिले. किती क्षण दिले देवासाठी? आता तरी बोला. मी, मी तू मला दिवसातून फक्त दोन क्षण दिलेत आणि त्या दोन क्षणाचं कर्ज मी फेडण्यासाठी तुझ्याकरिता आलोय. तेव्हा त्या व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती व्यक्ती बोलायला लागली की देवा, मी किती मूर्ख होतो, मी माझा अख्खा आयुष्य संसारातल्या लोकांसाठी घालवलं आणि तुझ्यासाठी फक्त दोन क्षण दिले, तर तू मला या जगतातनं तारायला आलास आणि ज्यांना आयुष्य दिलं, पूर्ण आयुष्य ज्यांना समर्पित केलं, ते मला स्मशानात सोडायला आले. कुणी कुणाचं नसतं, एक देवच आपला आहे आणि त्यालाच आपलंसं करून घेणं हे महत्वाचं आहे. जगात कोण कोणाचं? तुम्हाला सोडायला कोण येतं? नाही रे नाही कुणाचे कोणी. असं म्हटलं की कसमे वादे, कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, कोई किसी का नहीं, झूठे नाते हैं नातों का क्या, कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या. ह्या सगळ्या फक्त गोष्टी आहेत का? कारण जोपर्यंत हे शरीर आहे, जोपर्यंत या शरीराशी नातं आहे, तोपर्यंत सगळे ते नातं निभवण्यासाठी येतात. आणि एकदा का आत्मा शरीराला सोडून गेली की सगळे फक्त स्मशानभूमीत सोडवण्यात येतात. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, देवा ही मृत्यू का सुंदर आहे? कारण या मृत्यूने मला तुझ्याशी भेटवलं. काश मला जर हे ज्ञान आधीच भेटलं असतं.